तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
मागील तीन दिवसांपासून सततधार सुरू असलेल्या पावसामुळे यवतमाळ जिल्ह्यातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. या मुसळधार पावसामुळे नऊ जुलैच्या दुपारी वर्धा नदीवरील कोसारा सोईट येथील पुलावरून दोन फूट पाणी वाहत असल्याने खैरी ते वरोरा मार्ग वाहतुकीस बंद करण्यात आला आहे. या पावसामुळे जिल्ह्यातील बहुतांश नदी नाल्यांना पूर आल्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. तसेच वर्धा नदी पात्रालगतच्या नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन उत्तम निलावाड, तहसीलदार मारेगाव यांनी केले आहे. यावेळी प्रशासनाचे महसूल सेवक कोसारा, पोलीस पाटील कोसारा उपस्थित होते. तर पुलावरून दोन फूट पाणी वाहत असतानाही अनेक दुचाकी व चारचाकी वाहने रस्ता ओलांडत असताना दिसत आहेत. यामुळे या ठिकाणी एखादी भीषण दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने प्रशासनाने तात्काळ याकडे लक्ष देऊन नदीचे पाणी कमी होईपर्यंत या रस्त्यावरची वाहतूक पूर्णपणे बंद करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. MCN news मराठी करिता प्रतिनिधी विशाल मासूरकर, यवतमाळ.